आपण आज बी सेक्टरमध्ये आलो. या बी सेक्टरमध्ये एक 33 केवीचा फीडर जो की 132वरनं निघतो आणि दोन 11 केवीचे फीडर. ह्या ठिकाणी तिन्ही फीडर म्हणजे एका एका बाजूला आहेत. यामध्ये जर आपण असं नंबरिंग केली नसती किंवा नावं टाकली नसते तर नवीन येणाऱ्या माझ्या जनमित्राला, तांत्रिक कर्मचाऱ्याला अडचण आली असती. कुठल्या फीडरवर परमिट घेतलं आहे, काय घेतलं, इथं काय लक्षात येत नव्हतं. म्हणून माझ्या डी सेक्टरमधल्या सर्व कर्मचाऱ्यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना नावं देण्याचा उपक्रम राबवला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये माझ्या जनमित्राचा कुठलाही विद्युत अपघात होणार नाही आणि पुढची हानी टळेल. हा असाच उपक्रम माझ्या तिन्ही सेक्शनमध्ये माझ्या पूर्ण उपयोगामध्ये राबवण्याचा माझ्या सर्व जनमित्रांना हा संकल्प केलेला आहे आणि तो माझे जनमित्र, माझे सर्व कर्मचारी तो पूर्ण करतील, माझ्या इंजिनियरच्या, शाखा अभियंत्याच्या मदतीने पूर्ण करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
MIDCमध्ये प्रत्येक एरियामध्ये जवळपास किमान 1 ते 2 11 केवीच्या किंवा 33 केवीच्या वाहिन्या जातात. त्यामुळे बरेच नवीन जनमित्र असो किंवा जुने जनमित्र असो, बऱ्याच वेळा कन्फ्युजनमध्ये येतात की कोणती वाहिनी कुठली आहे आणि सदरील ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे सदरील अपघात रोखण्यासाठी आमच्या शाखेतील जनमित्रांनी नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक पोलवर त्या त्या फीडरचे नाव टाकण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. यामुळे नक्कीच सर्व नवीन जे जनमित्र आता नुकत्याच बदल्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यांना देखील फायदा होईल आणि कुठलंही कन्फ्युजन राहणार नाही. या उपक्रमामुळे एक जरी अपघात वाचला तरी हा उपक्रम साध्य झाला असं आम्ही समजतो. त्याबद्दल आमच्या शाखेतील सर्व जनमित्रांचे खूप खूप अभिनंदन.
बोला. आपल्या वाळूज MIDCमधील युनिट 1मधील जनमित्रांनी अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम चालू केलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण जेवढ्या 11 KV आणि 33 KV वाहिन्या आहेत, त्या प्रत्येक वाहिनीच्या पोलवरती त्या वाहिनीचं नाव, जसं की आता हे आपण दिसतंय संकट 11 KV feeder जे आहे त्याचं नाव प्रत्येक पोलवरती टाकणं चालू आहे. आणि आता सध्या ज्या बदल्या झाल्या त्यामध्ये बरेचसे जनमित्र आपले बदलले गेलेत, नवीन आलेत, तर त्यांना या उपक्रमामुळे खूप फायदा होईल आणि भविष्यामध्ये त्यांना कुठलाही फीडर शोधताना अडचण राहणार नाही आणि अपघात विरहित असे इथे या उपविभागामध्ये काम होईल याची 100% खात्री या उपक्रमामुळे झालेली आहे. धन्यवाद.
समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.